नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, अंगणवाडी सेविकांचा मानधनवाढीसाठी खूप मोठा एल्गार सुरू आहे. सरकारची फक्त घोषणाच आहे, तर अंगणवाडी सेविका म्हणतात की घोषणा नको, जी आर हवा. या त्यांच्या मागणीसाठी अंगणवाडी सेविका या उद्यापासून आझाद मैदान येथे खूप भव्य असा मोर्चा घेऊन जाणार आहेत आणि हा मोर्चा त्यांचा तीन दिवस तेवीस, चोवीस, पंचवीस सप्टेंबर रोजी खूप मोठे हे आंदोलन आझाद मैदान येथे होणार आहेत. आणि नक्की अंगणवाडी सेविकांच्या मागण्या काय हे आपण पाहूया. तर पहा, अंगणवाडी सेविकांचं आंदोलन हे सुरू झालेले आहे आणि शिंदे सरकारने फक्त घोषणा केलेली आहे, पण या अंगणवाडी सेविकांना घोषणा नको आहे, तर अंमलबाज अंमलबजावणी हवी आहे आणि अंमलबजावणी दिलेली नाही, त्यामुळेच अंगणवाडी सेविका या पुन्हा आझाद मैदानावर उतरल्या आहेत आणि एकूणच आझाद मैदानावर खूप मोठे आंदोलन होणार आहे. वेतनवाढीची अंमलबजावणी रखडल्याने अंगणवाडी सेविकांनी उद्यापासूनच बेमुदत उपोषण करणार असल्याचं जाहीर केलेलं आहे आणि पंचवीस सप्टेंबर रोजी जेलभरो आंदोलन करण्यात येणार आहे आणि उद्या सकाळी दहा वाजल्यापासून आझाद मैदानावर कृती समितीतील सात घटक संघटनांचे पंचवीस नेते हे बेमुदत उपोषणात सहभागी होणार असल्याची माहिती आली आहे. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात अंगणवाडी सेविका व मदतनीस हे सुद्धा सामील होणार आहेत आणि पंचवीस तारखेला म्हणजेच की पंचवीस सप्टेंबर रोजी कृती समितीतील नेत्यांना पाठिंबा देण्यासाठी रोज एकशे पन्नास अंगणवाडी कर्मचारी चोवीस तासांच्या साखळी उपोषणाला बसणार आहेत. तसेच पंचवीस सप्टेंबरला राज्यातील अंगणवाड्या ह्या बंद ठेवून आझाद मैदान येथे कर्मचारी जेल भरो आंदोलन हे स होणार आहे आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे. पहा, जेवढ्या जास्त संख्येने आपण आझाद मैदान येथे उपस्थित राहू तेवढाच मोठा धक्का हा सरकारला बसणार आहे. पहा, राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना तीन हजार तसेच मदतनीसांना दोन हजार वेतनवाढ देण्याचा निर्णय महिला व बालकल्याण विकास विभागाने घेतला होता. या निर्णयाला वित्त विभागाने वेतनवाढीच्या प्रस्तावाला मान्यताही दिली होती, मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी न झाल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती उपोषणाला बसणार आहे. अगदी अंगणवाडी सेविका मदतनीस तुटपुंज्या मानधनावर एवढं जास्त काम करतात, तरीही या सरकारला जाग येत नाही व त्यांना जागे करण्यासाठीच हे आंदोलन ठेव सुरू ठेवलेलं आहे आणि शेवटचंच आंदोलन असल्यामुळे याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपल्या अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला पाठिंबा द्या असंच अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून कळवण्यात आलेलं आहे. पहा, आणि हे शेवटचंच आंदोलन आहे, कारण की याच्यानंतर आता आचारसंहिता लागणार आहे आणि नवीन सरकार स्थापन होणार आहे, त्यामध्ये भरपूर वेळ जाणार आहे. म्हणून हे या वर्षातील शेवटचं आंदोलन आहे, त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सर्वांनी पंचवीस सप्टेंबर रोजी आझाद मैदान येथे उपस्थित राहून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य क मान्य करण्यासाठी तेथे उपस्थित राहायचं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची माहिती आणि अपडेट ही सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मागण्यांसाठी ते सपोर्ट करतील. आणि या व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.